हॅलो फ्रेंड्स, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये दिनदर्शिका या घटकावर काही प्रश्न आपण पाहतोय. या आधीच्या भागामध्ये आपण दिनदर्शिका त्याच्या काही बेसिक कन्सेप्ट पाहिले होते आणि त्याच्यावर काही प्रश्नही सोडवले होते. तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय, तोही पहा. आज आपण आणखी काही प्रकारचे प्रश्न यावर आधारित कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात आणि त्याची सोप्यात सोप्या पद्धतीनं म्हणजे पटकन उत्तरं कशी काढायची तेही पाहू. सुरुवात करूया या व्हिडिओमधल्या पहिल्या प्रश्नापासून. तर हा पहिला प्रश्न एक मे दोन हजार अकरा रोजी रविवार होता, तर एक मे दोन हजार बारा रोजी कोणता वार असेल? हे चार पर्याय दिलेत, सोमवार, मंगळवार, शनिवार की शुक्रवार. कधी कधी खूप सोपे प्रश्न असतात, पण काही वेळेला आपल्याला प्रश्न दिसताना खूप सोपा वाटतो, पण त्याच्यामध्ये थोडासा क्लॉज असतो, तो आपल्याला ओळखून घ्यावा लागतो. जसं की ह्या प्रश्नामध्ये सरळ सरळ प्रश्न आहे की एक मे दोन हजार अकरा रोजी रविवार होता, तर बारा रोजी एक मे दोन हजार बारा रोजी कोणता वार असेल? आपल्या नेहमीच्या पद्धतीनुसार जर सामान्य वर्ष असेल दोन हजार अकरा, तर पुढच्या वर्षीचा त्याच दिवशीचा वार जो आहे तो एक न पुढे जातो. मग इथं लॉजिक असं आहे की जर तो रविवार असेल तर दोन हजार बारा रोजी सोमवार असणार आहे. पण एवढं सोपंही ते उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये थोडासा क्लॉज असा आहे की आपल्याला वार कोणता मोजायचा आहे हे लक्षात घ्या. तो मोजायचा आपल्याला एक मे आणि दोन हजार अकरा हे जरी सामान्य वर्ष असेल तरीसुद्धा आपण दोन हजार अकरा ते दोन हजार बारा हा कालावधी मोजणार आहोत आणि या कालावधीमध्ये म्हणजे दोन हजार अकरा ते दोन हजार बारा मे पर्यंत आपण जाणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये एक महिना अगोदरच येतोय तो म्हणजे, आणि त्या मेच्या अगोदर एक महिना येतोय तो म्हणजे फेब्रुवारी. आणि हे लीप वर्ष दोन हजार बारा असल्यामुळं फेब्रुवारीमध्ये दिवस असणार आहेत एकोणतीस. म्हणजे दोन हजार अकरा हे जरी सामान्य वर्ष असलं तरीसुद्धा जिथंपर्यंत आपण मोजत जाणार आहोत एक मे दोन हजार बारापर्यंत त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना येतोय. त्यामुळं ते जी दिवसांची संख्या आहे ती एक न पुढं न जाता दोन न जाईल, कारण मध्ये लीप वर्ष आलेलं आहे. म्हणजे इथं एक मे दोन हजार अकराला रविवार असेल तर एक मे दोन हजार बाराला दोन दिवसांनी पुढं तो वार जाईल, म्हणजे येईल मंगळवार. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. आणि नेहमीच्या पद्धतीने जर आपण विचार केला की एक दिवसानं फक्त पुढं जाईल तो वार, सोमवार उत्तर जर आपलं आलं तर पहिलाच पर्याय आपल्याला सोमवार दिलेला आहे, त्यामुळे असे फसवे पर्याय पण असतात. त्यामुळं अशा पद्धतीचे जर प्रश्न असतील तर व्यवस्थित त्याचं निरीक्षण करून थोडासा विचार करून मग आपलं उत्तर निश्चित करायचं. आता हाच प्रश्न असा असता, समजा एक मेच्या ऐवजी समजा इथं एक जानेवारी असा जर प्रश्न असता, म्हणजे एक जानेवारी दोन हजार अकराला रविवार होता तर एक जानेवारी दोन हजार बाराला कोणता वार असेल, तर मात्र ही नेहमीची पद्धत आपली बरोबर ठरली असती. म्हणजे अकरा नंतर पुढच्या वर्षी त्याच दिवशीचा वार आपल्याला पाहिजे, तो फक्त एक न पुढे जाईल, कारण आता आपण जानेवारीपर्यंतच मोजतोय आणि त्या कालावधीमध्ये फेब्रुवारी येत नाही, त्यामुळं तिथं फक्त एक दिवसानं तो वार पुढे जाईल. तर हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की जरी ते लीप वर्ष असेल तरीसुद्धा आपण मोजतोय कुठंपर्यंत, म्हणजे ज्या दिवसापर्यंत आपण मोजतोय त्याच्यामध्ये तो फेब्रुवारी महिना येतो का त्याच्यावर हे अवलंबून आहे. तर हे थोडंसं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तर पुढचा एक प्रश्न पाहू.
आता हा पुढचा प्रश्न त्या पद्धतीचा आहे. अकरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी मंगळवार होता, तर अकरा जानेवारी दोन हजार बारा रोजी कोणता वार असेल? म्हणजे इथं सुद्धा दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या वर्षापर्यंत आपण दिवस मोजतोय, पण तो जो महिना आहे तो जानेवारी आहे. मागच्या प्रश्नामध्ये मे होता, म्हणजे त्या कालावधीमध्ये फेब्रुवारी महिना येत होता. याच्यामध्ये मात्र फेब्रुवारी महिना येणार नाही. आपल्या नेहमीच्या पद्धतीनुसार जर दोन हजार अकराला एका ठराविक दिवशी जो वार असेल त्याच्या पुढचा वार त्याच्या पुढच्या वर्षी असणार आहे, म्हणजे मंगळवार नंतर इथं बुधवार येणार आहे. आता इथं एक लक्षात घ्यायचं की हा महिना जानेवारी असल्यामुळं त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना काउंट नाही होणार, त्यामुळं आपण फक्त एक दिवसानं पुढे जाणार आहोत. तो जर महिना मे, ऑगस्ट, सप्टेंबर असा फेब्रुवारी नंतर जर असता तर मात्र आपल्याला दोन दिवस तो वार पुढे ढकलावा लागला असता. तर असा प्रश्न जर असेल तर इथं उत्तर या पद्धतीने येईल बुधवार, जे आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. ओके, आता हा पुढचा प्रश्न एक ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी सोमवार होता, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोणता वार असेल? म्हणजे इथं पुढच्या वर्षी लगेचचा वार विचारलेला नाही, तर त्या वा वर्षांच्या मध्ये गॅप आहे. दोन हजार सोळा नंतर दोन हजार पंचवीसला पंधरा ऑगस्टला कोणता वार असेल असा प्रश्न विचारला आणि दिले वार एक ऑगस्ट दोन हजार सोळा रोजीचा. मग आता पहिल्यांदा आपण एक ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट यांच्यामध्ये काय रिलेशन आहे ते बघूया. एक ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट या दिवशी सारखाच वार असतो. मग एक ऑगस्टला सोमवार आहे, पंधरा ऑगस्टला सुद्धा वार असणार आहे सोमवार. म्हणजे जो प्रश्न आपल्याला विचारला त्याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट लागणार होतं, पंधरा ऑगस्टचा वार आपण काढला सोमवार. आता तो पंधरा ऑगस्टचा सोमवार कधीच आहे तर दोन हजार सोळाचा, म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा या दिवशी सोमवार आहे. आपल्याला प्रश्न विचारला आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला वार कोणता असेल. मग आता ही जी वर्ष आहेत एकूण ती वर्ष किती आहेत तर नऊ. मग प्रत्येक वर्षी जो वार आहे त्याच दिवशीचा तो एक एक दिवसानं पुढे जातो. अशी नऊ वर्ष आहेत, म्हणजे ते नऊ दिवस पुढे जाणार आहे वार. अधिक याच्यामध्ये काही लीप वर्ष येतात का तेही बघायचं. आता सुरुवातीचंच वर्ष दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे म्हणून ते काउंट करायचं नाही आपण, कारण त्या वर्षातली ही जी तारीख आहे पंधरा ऑगस्ट ती फेब्रुवारी नंतरची आहे. ती जर पण फेब्रुवारीच्या अगोदरची असती तर आपण ते वर्ष लीप वर्ष म्हणून काउंट केलं असतं, म्हणजे त्याच्या बदल्यात एक दिवस आपण पुढे गेलो असतो. पण फेब्रुवारी महिना संपल्यानंतरचा हा दिवस आहे पंधरा ऑगस्ट, त्यामुळे हे लीप वर्ष जरी असेल तरी ते आपण लीप वर्ष काउंट करायचं नाही. दोन हजार सोळा नंतर येणारं लीप वर्ष कोणतं तर दोन हजार वीस आणि त्याच्यानंतर येणारं दोन हजार चोवीस. ही दोन वर्ष येतात, म्हणजे या दोन वर्षांच्या बद्दल आणखी दोन दिवस आपल्याला ॲड करावं लागतील, कारण लीप वर्ष जर असेल तर पुढच्या वर्षीचा त्याच दिवशीचा वार हा दोन दिवसांनी पुढे जातो, त्यामुळं ह्या नऊमध्ये आणखी दोन मिळवायचे, उत्तर येईल अकरा. आता याचा अर्थ असा होतो की हा जो वार आहे सोमवार तो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा दिवसांनी पुढे जाईल. आता ह्या अकराला आपण जर सातनं भागलं, म्हणजे एकूण आठवड्यामध्ये दिवस असतात सात, त्यामुळे सातनं भागू, एकचा भाग राहील आणि बाकी राहील चार. म्हणजे हा सातनं भागल्यामुळं जो सोमवार आहे तो पुन्हा एकदा रिपीट होईल. उरलेले जे हे जे चार दिवस आहेत तेवढेच दिवस आपल्याला फक्त पुढे घालवायचे आहे. म्हणजे सोमवारपासून अकरा दिवस मोजण्यापेक्षा त्याला सातनं भागून जेवढी बाकी उरेल तेवढेच दिवस जर आपण पुढे घाल घालवले तरी सुद्धा उत्तर तेच मिळणार. मग आता हा सोमवार आहे त्याच्या पुढे चार दिवस घालवायचा आहे. मग सोमवार नंतर चार दिवस पुढे म्हणजेच मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, शुक्रवार. याचा अर्थ दोन हजार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार असेल. ओके, आता हा आणखी एक प्रश्न. राहुल जयेशपेक्षा तीनशे बारा दिवसांनी मोठा आहे. सामान्य वर्षी जयेशचा चौदावा वाढदिवस बुधवारी आला तर राहुलचा चौदावा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? चार पर्याय दिलेत, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार की शनिवार. आता इथं राहुल आणि जयेश यांचा चौदावा जो वाढदिवस आहे त्यांच्यामधलं रिलेशन दिले. म्हणजे इथं आपल्याला असं दिलंय की जयेशचा चौदावा वाढदिवस हा एका सामान्य वर्षी बुधवारी आलेला आहे. सामान्य वर्षी याचा अर्थ हे लीप वर्ष नाही, एवढंच फक्त तिथं सांगायचं आहे. मग आपल्याला प्रश्न असा विचारलाय की राहुलचा चौदावा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल, आणि ह्याच्यामध्ये राहुल आणि जयेश यांच्या जन्मामधलं अंतर दिले तीनशे बारा दिवस. मग आता आपल्याला फक्त वार ठरवायचा आहे की तो राहुलचा चौदावा वाढदिवस जो असणार आहे तो जयेशपेक्षा तीनशे बारा दिवस पुढे असेल की मागं असेल. मग इथं रिलेशन वापरायचं की राहुल जयेशपेक्षा मोठा आहे की लहान आहे. मग राहुलचा जयेशपेक्षा राहुल हा जयेशपेक्षा तीनशे बारा दिवसांनी मोठा आहे. मग राहुल जर जयेशपेक्षा तीनशे बारा दिवसांनी मोठा असेल तर याचा अर्थ जयेश राहुलपेक्षा तीनशे बारा दिवसांनी लहान आहे. याचाच अर्थ जयेशचा जन्म नंतर झाला आहे राहुलच्यापेक्षा आणि राहुलचा जन्म जयेशपेक्षा तीनशे बारा दिवसांनी आधी झालेला आहे. मग आपल्याला राहुलचा जन्म कोणत्या वारी झाला हे जर काढायचं असेल तर बुधवारपासून तीनशे बारा दिवस आपल्याला मागं जावं लागेल. मग तीनशे बारा दिवस मागं जाणं किंवा ते काउंट करणं शक्य नाही. मग त्याच्यासाठी तीनशे बाराला आपण सातनं भागूया, म्हणजे एका आठवड्यामध्ये दिवस असतात सात, म्हणून सातनं जर भागलं तर जे काही बाकी शिल्लक राहील तेवढेच दिवस आपल्याला मागं जाता येईल, म्हणजे कॅल्क्युलेशन आपलं सोपं होईल. सातनं जर भाग घालवला तर सात चौक अठ्ठावीस, तीन शिल्लक राहतील, बत्तीस होतील, पुन्हा सात चौक अठ्ठावीस म्हणजे चव्वेचाळीस पूर्ण आठवडे राहतील आणि त्या केसमध्ये बाकी शिल्लक राहील चार, कारण इथं बत्तीस शिल्लक राहतात आणि सात चौक अठ्ठावीस राहिल्यानंतर बाकी चार शिल्लक राहतात, म्हणजेच चार दिवस एक्स्ट्रा आहे. आता बुधवारच्या पेक्षा चार दिवस पुढं जायचं की मागं जायचं एवढाच प्रश्न आहे. आपल्याला राहुलचा जन्मदिवस कुठल्या वारी येईल चौदावा ते आपल्याला काढायचं आहे. मग राहुल जयेशपेक्षा मोठा याचा अर्थ राहुलचा जन्म जयेशच्या अगोदर झाला आहे, त्यामुळे चार दिवस आपल्याला मागं जावं लागेल. आणि बुधवारपासून चार दिवस जर आपण मागे गेलो तर मंगळवार, सोमवार, रविवार आणि शनिवार हे आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे राहुलचा चौदावा वाढदिवस हा शनिवारी असणार आहे.
तरी अशा पद्धतीनं आपण काही प्रश्न जे आहेत ते दिनदर्शिकेवर आधारित सोडवू शकतो. त्याच्यासाठी त्या दिनदर्शिकेमधले ज्या काही बेसिक कन्सेप्ट आहेत, जसं की दरवर्षी एखाद्या ठराविक दिवशीचा वार एक एक दिवसांनी पुढे जातोय किंवा जर लीप वर्ष असेल तर दोन दिवसांनी पुढे जातोय, तर त्या पद्धतीने आपण त्या छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून या प्रश्नांची उत्तरं सहजपणे आणि कमी वेळेमध्ये मिळवू शकतो. तर हे आणखी काही प्रश्न ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही पॅटर्न, आणखी काही प्रश्न सोडवूया. Thanks for watching.